माझ्यामध्ये ही कमतरता भासते. आपण नेहमी दुसऱ्यांसाठी टाळ्या वाजवतो, दुसऱ्यांसाठी टाळ्या तुम्ही अवश्य वाजवता, त्याचं अप्रिशिएशन करा, कौतुक करा, परंतु स्वतःसाठी सुद्धा कधीतरी टाळी घ्यायला शिका. एक गाणं तुम्हाला म्हणता आलं पाहिजे आयुष्यामध्ये, एक चांगला गाण्यावरती डान्स सुद्धा करता आला पाहिजे. अगदी तुम्ही बाथरूम सिंगर असा किंवा बाथरूम डान्सर असा तरी सुद्धा तो करता आला पाहिजे आपल्याला, ते महत्वाचं आहे. अगदी करू का नको, सेलिब्रेशन सुद्धा अनेकांना असं वाटतं की मी नंतर करेल. एक खूप छान म्हणजे आपल्या संस्थेनेच कुरेशी सरांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आपल्याकडे, त्यामध्ये पहा खूप म्हणजे खूप इनोव्हेटिव्ह आणि खूप चांगला असा मार्गिक मार्मिक असा तो व्हिडिओ आहे की बऱ्याच वेळा आपल्याकडनं सेलिब्रेशन करायचं राहून जातं. मी दहावी पास झालो नंतर मी करेल, मी बारावी पास झालो मी नंतर सेलिब्रेशन करेल, माझा आज वाढदिवस आहे मी नंतर सेलिब्रेशन करेल, त्याचा आज वाढदिवस आहे मी नंतर त्याला thanks म्हणेल किंवा त्याचा हे करेल. हे नंतर राहून राहून जातं आणि अशा अनेक घटना आपल्या आयुष्यामध्ये तशाच साचत साचत जातात आणि आपण मात्र कुठेही सेलिब्रेशन करत नाही. आपण तुम्ही आनंद जो आहे ना तो आनंद मोकळा करा, व्यक्त करा. दुःख जे आहे ना ते दुःख सुद्धा व्यक्त करा, त्या ठिकाणी बाहेर येऊ द्या. तुमच्यामधली जी टॅलेंसी लपलेली आहे, जे लपलेलं आहे आतमधलं, हे फक्त काही टॅलेंटच नाही तर हे आनंद जीवन म्हणजे सुख आणि दुःखाचं एक बेरीज आहे, गोळा बेरीज आहे. यातून कुठेतरी आपण बाहेर आलं पाहिजे. आणि म्हणून आयुष्यामध्ये आपल्याला एकतरी गाणं म्हणता आलं पाहिजे, एकतरी जोक सांगता आला पाहिजे. किती जणांना जोक सांगता येतो असं जर म्हटलं तर अगदी वर्गामधील मुलं काय म्हणतात माहिती आहे का आमच्याकडे की सर याला हा जोक सांगता येतो, आणि तोच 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 जोक अनेक शिक्षकांना सांगून सांगून त्या विद्यार्थ्याला इतक्या वेळा पाठ झालेला असतो, त्याला डोळे बंद करून जरी सांगायला सांगितलं की तो जोक पूर्णपणे अगदी चांगल्या रीतीने सांगतो. कारण का तर सातत्याने ते जोक सांगण्याचं काम करतो. आणि मग त्याला पण असं वाटतं की मी एक जोक सांगतोय ना, मग मी आणखी सुद्धा जोक सांगू शकतो, आणि तो त्या जोक कलेक्शन करण्याच्या मागे लागतो. एखादा गाणं म्हणत असेल ना, त्याला असं वाटतं की मी गाणं म्हणतोय ना की आणखी मी गाणं त्या ठिकाणी म्हणू शकेल, मग तो त्या गाण्याच्या कलेक्शनच्या मागे लागतो. म्हणजे छंद जो आहे ना तो छंद अशीच जोपासायला सुरुवात होते. मग तुम्ही गाणं म्हणा किंवा डान्स करा, छंद एखादा निवडा. किती जणांना बासरी वाजवता येते, हार्मोनियम वाजवता येतो, तबला वाजवता येतो, गिटार वाजवता येते. ही आयुष्य जगण्याची एक कला आहे. एक तरी कला ही आत्मसात केली पाहिजे, नाहीतर आपल्याकडे इतकी कामं असतात. एका मानसशास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे की दोन हजार पन्नास साली ज्या आत्महत्या होणार आहेत त्या सर्वाधिक आत्महत्या ह्या स्ट्रेसमुळे होणार आहे, ताणतणावामुळे होणार आहे. आणि म्हणून आपला ताणतणाव हा जर दूर करायचा असेल तर आपल्याला एक तरी कला आत्मसात असली पाहिजे. अगदी ती कला पुस्तक वाचण्याची असेल, संगीत ऐकण्याची असेल, मस्तपैकी बाहेर फिरण्याची असेल, किंवा आणखी तर कुठे जाऊन त्या ठिकाणी बागेमध्ये जाऊन फुलांचा अभ्यास करण्याची कला असेल, ही एक तरी कला त्या ठिकाणी जीवनामध्ये आपल्याला उपयोगी पडली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला छंद जोपासण्याची खूप गरज आहे.
अमिताभ बच्चनचं उदाहरण आपल्या सर्वांना माहित आहे की ज्या वेळेला तो इंटरव्ह्यू घेण्यासाठी गेलेला होता, ऑल इंडिया रेडिओने त्याला बाहेर काढलं. का? तर म्हटले तुझा आवाज चांगला नाही, व्यवस्थित नाहीये. त्याने आत्मपरीक्षण केलं, अलाहाबादला गेला आणि पुन्हा आत्म आत्मपरीक्षण करून पाहिलं तर म्हटलं नाही, माझा आवाजच सर्वोत्कृष्ट आहे, माझा आवाज हाच माझा स्ट्रॉंग पॉईंट आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगेल की तुमच्यामधली जी आवड, कल, क्षमता जर ओळखायची असेल ना तर तुम्ही स्वतःला ओळखा की तुमच्यामध्ये काय लपलेलं आहे. एक पेपर घ्या, त्या पेपरवरती दोन बाजू करा, एका बाजूला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह लिहा आणि दुसऱ्या बाजूला निगेटिव्ह लिहा. मी कसा आहे, मी चांगला आहे, मनमिळाऊ आहे, हेल्पफुल आहे, दुसऱ्यांना सहाय्य करणारा आहे, मी खडूस आहे, दुसऱ्याला तापणार, दुसऱ्यांवरती चिडणार आहे, रागवणार आहे, आळशी आहे, असं तुम्ही जे प्लस मायनस पॉईंट आहे ते जे काढताना त्यावेळेला आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की प्लसची यादी जी आहे ती जरी मोठी असली आणि मायनसची यादी जरी तितकीच असली तरी मायनस पॉईंट हे प्लस पॉईंट मध्ये आपल्याला कव्हर करता येऊ शकतात. आणि म्हणून हे पॉईंट कव्हर करण्यासाठी आपण स्वतःला ओळखण्यासाठी आपण स्वतःचा अभ्यास केला पाहिजे, आपण स्वतःला आरशासमोर उभा केलं पाहिजे, आपण स्वतःचं प्रतिबिंब आपण पाहिलं पाहिजे, निहाळून पाहिलं पाहिजे. आणि मग मी कोण, मी कसा आहे हे एकदा ठरवलं की आपल्याला आपल्या अनेक गोष्टींवरती मात करता येऊ शकेल. आणि म्हणून हा छंद एक तरी कला आपल्या जीवनामध्ये आपण जोपासली पाहिजे. आणि परंतु नंतर अमिताभ ज्या वेळेला माघारी आला अलाहाबादवरून, त्यावेळेला त्यांनी एकच निर्णय घेतलेला होता की मी या चित्रपट क्षेत्रामध्येच करिअर करेन आणि ते ते यशस्वी करून दाखवलं. आज अमिताभ बच्चन हे नाव जर पाहिलं आपण, त्या आवाजाचा शहनशाह म्हणून आपण जी ओळखतो ती म्हणजे अमिताभचीच ओळख आहे. ही ओळख ही फक्त त्या आवाजाने निर्माण केलेली आहे. अँग्री यंग मॅन हा जो किताब अमिताभ लेबल चिटकलेला आहे ते सुद्धा याच कारणामुळे आहे की तो म्हणजे आवाज आहे. त्याचबरोबर काही लोकांनी आवड या क्षेत्रामधून सुद्धा करिअर केलेलं आहे. ज्यांना खेळायची आवड होती त्यामध्ये धोनी असेल, सचिन असेल, आता त्याविषयी जास्त सांगण्याची गरज नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की सचिन तेंडुलकरला त्याच्या भावाने अजित तेंडुलकरने हाताला धरून त्या बालमोहन मंदिरमध्ये ज्यावेळेस त्या ऍडमिशन दिलं दादरला, ते ग्राउंड खूप भलं मोठं होतं, तिथे शिकवणारे कोच होते आणि त्याला प्रशिक्षित कोच खाली चांगल्या रीतीने मार्गदर्शन केलं आणि आज सचिन तेंडुलकर मास्टर ब्लास्टर त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. हे का, तर त्याच्यामध्ये क्षमता ही त्याच्या भावाने ओळखलेली होती. तसं आपल्यामधील क्षमता कोणती आहे ती आपण ओळखा किंवा आपल्या आईवडिलांनी ओळखलेली असेल तर त्यांना जास्त ती हवा देण्याचं काम आपण करूया की जेणेकरून ती क्षमतेचा विकास कशा पद्धतीने होईल, ती क्षमता डेव्हलप कशी करता येईल आपल्याला, हे पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहता येऊ शकेल. संजय जबडे नावाच्या एका मुलाचं मी उदाहरण या ठिकाणी देऊ इच्छितो. पुण्यामध्ये असाच मंगल कार्यालयामध्ये काम करणारा हा मुलगा दहावीची परीक्षा दिल्यानंतर असाच बेकार फिरत होता.
एका कार्यालयामध्ये गेला आणि सांगितलं की मी एका लग्न कार्यालयाचं नियोजन मी करतो, आणि कार्यालयाने सांगितलं की नको करू म्हणून वगैरे, पण एका मालकाने त्याच्यावरती विश्वास दाखवला की ठीक आहे तुम्ही नियोजन करा, काय असेल ते मी करतो म्हणून, म्हणजे नियोजन पैसे वगैरे मी देतो. आणि त्या संजय दबडेने इतकं उत्कृष्ट नियोजन केलं पुण्यामध्ये की ते लग्न कार्य पुण्यामध्ये सर्वाधिक गाजलं. काय केलेलं होतं त्याने, छानपैकी मंडप सजवलेला होता, वधूवरांची जागा फिक्स केलेली होती, पाठीमागे डेकोरेशन केलेलं होतं, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांसाठी व्यवस्थित आसन व्यवस्था केलेली होती, बाहेर ऑर्केस्ट्रा लावलेला होता, फुलांचे एकदम सुंदर असं डिझायनिंग केलेलं होतं. त्यानंतर जे बसणारे आहेत म्हणजे मंगलाष्टक म्हणणारे असतील किंवा वाजई सनईवाले असतील त्यांची जागा फिक्स केल्या आणि इतकं छान इव्हेंट त्या ठिकाणी केलं की ते लग्न पुण्यामध्ये गाजलं आणि त्यातून तो इव्हेंट मॅनेजमेंटचा बादशाह झाला. पहा, अगदी छोटंसं कारण, पण त्याच्या कल्पकतेने ते केलं. आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये कल्पकता आहे ती, फक्त आपण काय करतो, आपल्याला वेळ आली तर ती बाहेर काढतो. तसं न करता प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी मी तर असं म्हणेन, तुम्ही जो अभ्यास करताय ना आता सध्या, तो अभ्यास सुद्धा कल्पकतेने करा. अधिक चांगला कसा होईल, माझं हस्ताक्षर अधिक चांगलं कसं सुधारेल, मी अधिक चांगल्या रीतीने कसं बोलू शकेल, मी अधिक चांगल्या रीतीने हे काम कसं कसं करू शकेल. असं म्हटलं जातं, do your best your very best and do it every day. तुमचं जे काम करायचं आहे ना ते सर्वोत्तम करा आणि ते दररोज करा. दररोज केलेल्या या सर्वोत्तम कामाची नोंद ही घेणारं कोणीतरी असतं आणि म्हणून त्या कामामध्ये एकही किंतु राहता कामा नये, त्या कामामध्ये कसल्याही प्रकारचा लवलेश राहता कामा नये. हे जर केलं आपलं तर आपल्या कामाची त्या ठिकाणी नोंद केली जाते आणि म्हणून तुमचं कामाला तुम्ही प्रायोरिटी द्या, ते सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून हा संजय दबडे इव्हेंट मॅनेजमेंटचा बादशाह त्या ठिकाणी झालेला होता. त्याचं एकमेव कारण ती म्हणजे कल्पकता. त्या कल्पकतेच्या जोरावरती त्या ठिकाणी त्यांनी इतके प्रोग्राम मिळवल्यानंतर मोठमोठ्या राजकीय सभा सुद्धा त्या ठिकाणी मिळायला लागल्या त्याला. कशासाठी? इव्हेंट मॅनेजमेंटसाठी. तुम्ही पाहिलं असेल पाहता, राज ठाकरे साहेबांचं उदाहरण घ्या, आपल्या डोळ्यासमोर येईल पहा, त्या स्टेजवरती फक्त एकटेच बसलेले असतात. तुम्ही पाहिलं असेल राज ठाकरे साहेबांचं स्टेज की फक्त एकमेव व्यक्ती बसलेली असते स्टेजवरती, बाकी सगळे खाली असतात, कारण त्या व्यक्तीला वेटेज प्राप्त करून देण्याचं काम त्या इव्हेंट मॅनेजमेंटने केलेलं असतं. ती एक वेगळ्या प्रकारची स्टाईल त्या ठिकाणी मंडप सजवण्याची स्टाईल आहे किंवा ते स्टेज निर्माण करण्याची स्टाईल आहे. आणि मग नंतर आता आपण जर पाहिलं की वेगवेगळे आपण टीव्हीवरती कार्यक्रम पाहतो, मग तुमचे डान्सचे प्रोग्राम असतील किंवा म्युझिकचे असतील किंवा इतर कुठलेही असू द्या, की त्याचं व्यवस्थापन अतिशय छान केलेलं असतं. त्या व्यवस्थापन करण्याचं हे एक तंत्र आहे, कौशल्य आहे. आणि हा अभ्यासक्रम किती महिन्याचा आहे? फक्त तीन महिन्याचा आहे. तीन महिन्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंटचा अभ्यासक्रम पूर्ण केला की आपल्याला अगदी छोट्या इव्हेंट्स पासून मोठ्या इव्हेंट्स पर्यंत सगळं तंत्र त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि म्हणून असे अभ्यासक्रम आपण निवडले पाहिजेत की ज्याच्यामध्ये आपल्याला कल्पकता वापर वापरता येऊ शकेल. मी मुलींचं अनेक ठिकाणी उदाहरण देतो की मुलींमध्ये खूप कल्पकता असते, पण आपण कुठपर्यंत सीमित ठेवतो तिला की रांगोळी मेहंदी वगैरे काढण्यापर्यंत.
पण तुमचं आता नवीन क्विलिंग वर्क असेल, डिझायनिंग असेल किंवा आणखी इतर कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय काय करिअर करता येऊ शकेल, वेगवेगळे इनोव्हेटिव्ह आयडियाज वापरा. आता सध्या डिझायनिंगमध्ये किंवा ह्या वर्कमध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारचं आलेलं आहे की ते करिअर झालेलं आहे काहींचं. अगदी त्याचे क्लासेस सुद्धा सुरू केल्यानंतर हजारो लाखो रुपये त्या ठिकाणी मिळायला लागलेले आहेत. म्हणजे हे एक करिअरच आहे आणि ज्या मुलींना हे म्हणजे उपलब्ध आहे किंवा मुलांना सुद्धा उपलब्ध आहे त्यांनी त्या करिअरच्या दृष्टीने आपण त्याचा डेव्हलप केलं पाहिजे. आपण धरून चालतो एकच काय की मला शिकायचंय, शिका तुम्ही अवश्य शिका, पण त्या शिकण्याबरोबर आपल्यामध्ये कोणत्या कल, आवड, क्षमता लपलेला आहे त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. या गोष्टी जर आपण सांभाळल्या तर आपल्याला करिअर जे आहे ते करिअर त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या रीतीने करता येऊ शकतं. आणि म्हणून आवड असली पाहिजे. एकशे चार वर्षाचे एक पंडित सातवळेकर नावाचे गुरुजी होते की ज्यांनी वयाच्या एकशे चारव्या वर्षी चार भाषा शिकले पाहिजे. वयाच्या एकशे चार चारव्या वर्षी. मग विचार करा, आपण फक्त मराठी, हिंदी, इंग्लिश किंवा संस्कृत या चार भाषांच्या पलीकडे आपण पाचवी भाषा शिकण्याचा प्रयत्न करत नाही. आपल्या शेजारी कोणी एखादा मद्रासी असेल किंवा एखादा आंध्रमधून आलेला तेलुगू असेल किंवा एखादा पंजाबी असेल, राजस्थानी असेल, एक एक वाक्य दररोज जरी आपण त्याच्याकडनं घेतलं ना तरी आपली भाषा ही शिकण्याची प्रक्रिया सुरू होईल. एक भाषा तुम्ही कालांतराने महिन्याने तुम्हाला दहा वाक्य बोलता येऊ शकेल, वीस वाक्य बोलता येऊ शकेल, एक वर्षाने तुम्हाला चांगल्या रीतीने म्हणजे बोलता येऊ शकेल. गुजराती भाषा अतिशय सोपी आहे, ती तुम्ही आपल्या शेजारी जर कोणी असेल ना तर त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करा. बरेचसे शब्द आपले त्यांचे सारखे आहेत, परंतु आपण शिकत नाही. भाषा ही नवनवीन शिकली पाहिजे. अनेक पंतप्रधान आपले असे होते की ज्यांनी वीस वीस म्हणजे पंडित सॉरी नरसिंहराव यांचं जर पंतप्रधान नरसिंहराव जर होते त्यांनी जवळजवळ सतरा ते अठरा भाषा हे त्यांना अवगत होत्या. पण एवढ्या भाषा जर त्यांना असेल आणि त्यांना वेळ केव्हा मिळायचा हा जर विचार केला आपण तर आपण आता ह्या वयामध्ये खूप लहान आहोत. या वयामध्ये आपण जर शिकायला सुरुवात केली तर आपल्याला खूप काही शिकता येईल. म्हणजे या आपल्या भारतीय भाषा तर शिका, परंतु अशी एक भाषा निवडा की जी परदेशी असणार आहे, त्याचं आपल्याला कुठेतरी मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्यासाठी मी तुम्हाला निश्चितपणे सल्ला देईल की तुम्ही ज्या ठिकाणी ज्या कॉलेजला मोठेपणी जाताल किंवा अकरावी बारावीला किंवा बारावी नंतर तिथे तुम्ही परकीय भाषेचा एखादा कोर्स शंभर टक्के करा की जो तुम्हाला करिअर करण्यासाठी निश्चितपणे उपयोगी पडेल, जो एखाद्या डिप्लोमेसीमध्ये उपयोगी पडेल, एका अँबॅसेडरमध्ये उपयोगी पडेल. आणि या या करिअरचा उपयोग आपल्याला दुभाषिकार असेल किंवा इतर आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी परदेशामध्ये जाण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करता येऊ शकेल. तर असा त्या ठिकाणी करिअर करायला काही हरकत नाही. आता बरेच जण अशी मुलं विचारतात की सर आम्हाला परदेशामध्ये शिकायला जायचंय तर त्यासाठी काय करता येऊ शकेल. तुम्हाला परदेशामध्ये शिकायला जायचंय ना, तुम्हाला फक्त तुमच्या जवळचं नॉलेज उपयोग उपयोगाचं नाही, तर त्या परदेशामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या कोणत्या एंट्रन्स टेस्ट आहेत त्या पण पाहणं गरजेचं आहे आणि त्याची तयारी आतापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. ज्या मुलाने आता तुम्हाला जे दहावीचे मुलं आहेत त्यांच्यासाठी सांगतो की दहावी पास पास आउट झाल्यानंतर तुम्ही त्या एल टी एस नावाची परीक्षा आहे, टोफेल आहे, जी आर ई आहे किंवा अशा जवळजवळ पाच ते सहा परीक्षा आहेत. या परीक्षांचा जर तुम्ही सातत्याने जर अभ्यास केला तर तुम्हाला मी हंड्रेड पर्सेंट सांगेल की दोन ते तीन वर्षामध्ये तुम्ही ही परीक्षा आरामशीर पास होताल आणि तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर किंवा तुम्ही बारावी नंतर त्या परीक्षांच्या आधारे परदेशामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारची स्कॉलरशिप सुद्धा प्राप्त होऊ शकते आणि ऍडमिशन मिळू शकतं. आणि त्याचा उपयोग सांगतो मी तुम्हाला काय ते, की जर समजा तुम्ही परदेशामध्ये फक्त पाच वर्ष जर नोकरी केली आणि भारतामध्ये जर चाळीस वर्ष नोकरी केली ती इक्वल आहे. पाच वर्षामध्ये जो पैसा आपल्याला मिळणार आहे तो भारतामध्ये चाळीस वर्ष सुद्धा नोकरी करून आपल्याला तो मिळणार नाही, एवढा पैसा त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मिळू शकतो. आणि म्हणून आपण एक नियोजन केलं पाहिजे, प्लॅनिंग केलं पाहिजे की आपल्याला आपण कळतं की आपल्याला टॅलेंट आहे किंवा आपल्याला खूप काही करायचंय पण त्याचा मार्ग सापडत नाही. आणि म्हणून मी सांगितलं की तुम्ही एखाद्या मार्गदर्शकाकडे जा, काउन्सिलरकडे जा, ते तुम्हाला मार्ग दाखवतील. आपल्या भारतामध्ये महिंद्रा, मुंबईमध्ये एक महिंद्रा इंटरनॅशनल स्कूल आहे की ज्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये आपल्या भारतीयांसाठी जवळजवळ पंधरा टक्के जागा राखीव आहे आणि परदेशा परदेशामधील मुलांसाठी पंच्याऐंशी टक्के जागा राखीव आहे. तिथलं एक वैशिष्ट्य सांगतो शिक्षण पद्धतीचं की तिथे तुम्ही ऍड नुसतं ऍडमिट जरी झालात म्हणजे त्यांची एंट्रन्स पास झाल्यानंतर की आपल्या I I T लेवलच्या ज्या विद्यार्थ्यांना जेवढं पेमेंट असतं तेवढी प्लेसमेंट लगेच त्याच ठिकाणी त्याच वर्षीपासून त्याची सुरू होते. पहा, म्हणजे एवढं क्वालिफाईड त्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं, इंटरनॅशनल शिक्षण दिलं जातं. त्यातून घडणारे हे विद्यार्थी हे अगदी म्हणजे पुढे देशच चालवणारे असे विद्यार्थी घडू शकतात, एवढी त्या ठिकाणी गॅरंटेड हमी दिली जाते. पण त्याची फीस सुद्धा मात्र तेवढीच आहे. अगदी एका एका वर्षाची म्हटलं तरी पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये त्यांची फी असते. परंतु काही पालक जे उच्चभ्रू असतील किंवा काय असेल, ठीक आहे आपल्यासारख्याला ऍडमिशन मिळणार नाही तिथे, परंतु एंट्रन्स झाल्यानंतर, एंट्रन्स परीक्षा पास झाल्यानंतर सुद्धा काही ठराविक मुलांना त्या ठिकाणी ऍडमिशन मिळू शकतं. म्हणजे हे सुद्धा आपल्याला करता येऊ शकेल. फक्त आपल्याला तिथं प्लॅनिंग असलं पाहिजे, नियोजन असलं पाहिजे. आपण प्लॅनिंगने किती जातो, नियोजन किती करतो याला खूप महत्व पुढच्या काळामध्ये असणार आहे. काही लोकांनी करिअर केलेले आहे ते म्हणजे तुमची महत्वाकांक्षा आहे किती याच्यावरती करिअर केलेलं आहे. त्यामध्ये धीरूभाई अंबानी असतील की दहावी पास सुद्धा न झालेली ही व्यक्ती एका दहा बाय दहाच्या खोलीमध्ये एक बिझनेस त्या ठिकाणी सुरू केला आणि त्या बिझनेसचं रूपांतर तुम्हाला माहिती आहे की आज जमशेदपूर या ठिकाणी बिहारमध्ये जर जाऊन पाहिलं तर फुटबॉलचे दहा ग्राउंड त्या ठिकाणी त्या रिफायनरीमध्ये बसतील एवढी मोठी रिफायनरी त्या ठिकाणी अनिल अंबानींनी तयार केलेली आहे. प्रचंड मोठं काम केलेलं आहे. आपल्या भारतामधील अनेक उद्योग गिळंकृत करण्याची क्षमता या अंबानी बंधूंमध्ये आहे आणि हे सगळं डेव्हलप कशामुळे झालं तर त्या महत्वाकांक्षेमुळे झालं. त्यांनी ठरवलेलं होतं मित्रांनो जीवनामध्ये की मला जे करायचं ना ते एक उद्योजक म्हणून करायचं आहे. आजही आपल्या विद्यार्थ्यांमध्ये हा गुण थोडासा कमी कमी दिसतो की मला उद्योजक व्हायचं आहे, मला नोकरी करायचं हे मात्र पंच्याण्णव टक्के विद्यार्थी सांगतील, परंतु मला उद्योग करायचा, एक यशस्वी उद्योजक व्हायचं हे मात्र अगदी कमी प्रमाणामध्ये हे विद्यार्थी सांगतात असं दिसून येतं. आणि म्हणून आपण नोकरी तर तुम्ही अवश्य करा, ती एक स्टेबल राहण्यासाठी करा, परंतु तुमच्या आतील ज्या मनाला वाव द्यायचा असेल तर त्यासाठी उद्योजक सुद्धा स्वप्न पाहण्याचं स्वप्न तुम्ही निश्चितपणे बाळगलं पाहिजे. तुम्ही एक चांगले उद्योग त्या ठिकाणी होऊ शकता. सुशील कुमार शिंदे असेल की ज्यांनी आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं होतं, केंद्रामध्ये सुद्धा मंत्री होते, परंतु सुरुवातीचा काळ जर पाहिला त्यांचा तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की कोर्टामध्ये बेलिफ म्हणून कामाला लागलेले होते, नंतर सहाय्यक इन्स्पेक्टर झालेले होते, मुंबईमध्ये वकील म्हणून काम करायला लागले होते आणि नंतर त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला. की पहा डेव्हलपमेंट कशी होत गेलेली आहे, अगदी छोट्या छोट्या गोष्टीमधून ती डेव्हलपमेंट होत गेलेली होती. ही कशाची जोरावर? फक्त महत्वाकांक्षा. त्या व्यक्तीमध्ये इतकी जबरदस्त महत्वाकांक्षा होईल महत्वाकांक्षा होती की मी जे करणार आहे ते मी माझ्या करिअरसाठी करणार आहे आणि त्यातूनच ते समाजासाठी पण त्यांचं करिअर निश्चितपणे डेव्हलप होत गेलेलं होतं. आणि म्हणून आजच्या महत्वाकांक्षा आपल्यामध्ये असली पाहिजे. नांगरे पाटलांचं उदाहरण घेऊया, आपल्याला सर्वांना माहिती आहे विश्वास नांगरे पाटील एका वर्षामध्ये तेरा परीक्षा केवळ सात महिन्यामध्ये पास होणारी ही व्यक्ती, ते आणि त्यांचे बंधू आनंद पाटील दोघं पण, हे दोघंही व्यक्ती की एका वर्षामध्ये तब्बल सात mpsc आणि upsc परीक्षा आणि इतर ज्या काही परीक्षा असतील त्या परीक्षा एका वर्षामध्ये पास झाल्या होत्या. काहींचं जीवन जातं परंतु एक परीक्षा पास होता येत नाही. परंतु या लोकांनी का हे सक्सेस केलं तर त्यांनी ध्यास धरलेला होता, अकरावीपासूनच ठरवलं होतं. पण मगाशी एक जे लेक्चर झालं आपल्या या ठिकाणी की mpsc आणि upsc जर शिस्तबद्ध असं जर अभ्यास केला आपण तर तुम्हाला गॅरंटेड ग्रॅज्युएट आफ्टर ग्रॅज्युएट नंतर तुम्ही चांगल्या रीतीने mpsc पहिल्याच प्रयत्नामध्ये पास होऊ शकाल, असं नियोजन आपल्याला आत्तापासून करता येऊ शकेल. अगदी साधा आणि सोपा मार्ग आहे की तुम्ही ज्या इयत्तेमध्ये आहात त्या इयत्तेच्या पाठीमागच्या सगळ्या इयत्तांची पुस्तकं वाचायची. आत्ता दहावीला आहात, दहावीची परीक्षा झाल्यानंतर दहावीच्या सुट्टीमध्ये सगळे नववीपर्यंतची पुस्तके वाचा तुम्ही किंवा दहावीपर्यंतची पुस्तके वाचा. अकरावीला गेलात दहावीपर्यंतची सगळी क्रमिक पुस्तके पुन्हा एकदा वाचून करा. बारावीला गेलात बारावीपर्यंतची सगळी क्रमिक पुस्तके वाचा. त्या पुस्तकांच्या बाहेर पलीकडे काही येत नाही. ते जर तुम्ही नीट व्यवस्थित जर त्याचा स्टडी केला तर तुम्हाला त्या छोट्या छोट्या गोष्टीपासून नोट्स घेण्याची सवय लागते आणि mpsc ची बेस जो आहे तो बेस तयार होतो. जसं वय वाढत जातं तशी प्रगल्भता वाढत जाते आणि मग नंतर आपल्याला वर्तमानपत्र असेल, स्पोकन इंग्लिशचा एखादा क्लास असेल किंवा तुम्ही जे एक क्लास आपण जीवनामध्ये निश्चितपणे लावला पाहिजे mpsc आणि upsc पास होण्यासाठी, कारण बुद्धिमत्ता जी आहे तो बुद्धिमत्ता या क्लासच्या माध्यमातून आपल्याला येऊ शकते. आणि त्याचा जर शिस्तबद्ध जर आपण अभ्यास केला तर mpsc उत्तीर्ण होण्यासाठी ग्रॅज्युएशन नंतर तुम्ही अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये पास होऊ शकता. फक्त त्याचा व्यवस्थित प्लॅनिंग नियोजन केलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्या संस्थेमध्ये शिवाजी कॉलेजला इथे जे सेंटर आहे त्याचाही आपण उपयोग करून घ्या, तेथील तज्ञांशी आपण मार्गदर्शन त्यांचं घ्या किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. कारण अनेकांचं ध्येय असतं परंतु ते साध्य होत नाही, कारण त्याचं योग्य दिशा नसते. त्या असंच उदाहरण आपल्याला I I टीच्या बाबतीमध्ये देता येऊ शकेल की भारतामध्ये जवळजवळ नऊ हजार पाचशे पाच जागा I I टीसाठी आहेत आणि या नऊ हजार जागा आता त्यामध्ये वाढ होणार आहे आणखी तीनशे जागांची. या I I टीसाठी मुलं जे बसतात ती कित्येक लाखाच्या पटीमध्ये मुलं बसतात, पंधरा ते वीस लाख मुलं त्या ठिकाणी बसतात आणि त्यातून सिलेक्टेड होणारा शेवटची जी चाळणी परीक्षा आहे ती म्हणजे नऊ हजार पाचशे किंवा दहा हजार या मुलांपर्यंतची आहे. हे दहा हजार जी मुलं सिलेक्ट होतात ती अतिशय शार्प ब्रिलियंटची असतात आणि अगदी त्यातले महाराष्ट्रातील अतिशय कमी मुलं आहेत, हे पण खेदानं नमूद करूसं वाटतं. त्याचं कारण पण तेच आहे की आपल्याला ना दहावीला जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स पडलेले असतात आणि आपल्या अपेक्षा इतक्या वाढलेल्या असतात की मी त्या लेवलचा विद्यार्थी आहे की काय असं आपल्याला जाणवायला लागतं. आणि मग लगेच आपण एखादा I I T class किंवा क्लास क्लासवाले आपल्या जवळच असतात, ते आपल्याला भुरळ पाडतात की तुम्ही हा क्लास जॉईन करा, तुझ्यामध्ये ती क्षमता आहे. पण ऍक्च्युअली तसं होत नाही. किती I I T आपल्या परिसरामध्ये तयार झालेल्या आहेत किंवा किती I I टीला ऍडमिशन मिळालेलं आहे, अशा मुलांचा तुम्ही इंटरव्ह्यू घ्या आणि मग ठरवा की मला त्या दिशेने जायचंय की नाही. नाही तर विनाकारण क्लास आहे, लाखो दीड लाख दोन लाख रुपये त्या ठिकाणी फी असते, आपण आई वडिलांना विनाकारण मातीमध्ये घालतो आणि मग आपल्याला जाणवतं की आपण नंतर ते होऊ शकत नाही. त्याचं कारण का, तर आपण स्वतःला पूर्णपणे ओळखलेलं नसतं, आपली क्षमता पूर्ण माहीत नसते. ज्या विद्यार्थ्याला अगदी पहिलीपासून बारावी पर्यंत अबोव्ह नाईन्टी कंटिन्यू पडत चाललेला आहे त्या विद्यार्थ्याने I I टीचा विचार केला.